महत्त्वाची बातमी, यावेळेस भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीवर एकमत झालेलं आहे. यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी, आज संध्याकाळी 5 वाजेपासून शस्त्रसंधी लागू झालेली आहे. दुपारी 3:30 वाजता पाक डीजीएमओचा भारताला फोन आलेला आहे. 2 मे रोजी दोन्ही डीजीएमओ मध्ये पुन्हा चर्चा झालेली आहे. यावेळेस एक अतिशय महत्त्वाची बातमी, भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीवर एकमत झालेलं आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपासून शस्त्रसंधी लागू करण्यात आलेली आहे. दुपारी 3:30 वाजता पाक डीजीएमओनं भारताला फोन केलेला होता आणि त्यानंतर शस्त्रसंधी लागू झालेली आहे. 5 वाजेपासून दोन्ही देशामध्ये आपण बघतोय की शस्त्रसंधी लागू असेल. या संदर्भात S Jaishankar यांनी ट्विट केलं होतं, भारत आणि पाकिस्ताननं आज समजूतदारपणे गोळीबार आणि लष्करी कारवाई थांबवण्याचा निर्णय घेतलाय असं परराष्ट्रमंत्री S Jaishankar यांनी म्हटलेलं आहे. S Jaishankar यांनी काय भूमिका मांडलेली आहे, काय ट्विट केलंय ते आपण बघतोय. देशवासियांना त्यांनी सांगितलेलं आहे, सर्व प्रकारच्या दहशतवादाविरोधात भारतानं ठोस आणि तडजोड न करण्याची घेतलेली भूमिका कायम राहणार असल्याचं S Jaishankar यांनी म्हटलेलं आहे. तर एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, शस्त्रसंधीसाठी विनंती झाली होती भारत पाकिस्तानमध्ये, आज शस्त्रसंधीवर एकमत झालेलं आहे. संध्याकाळी 5 वाजेपासून शस्त्रसंधी लागू करण्यात आलेली आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.